प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू_कडू यांनी धामणगाव गढी येथे दौरा केला. नंतर स्वच्छता पुरस्कार प्राप्त देवगाव येथे भेट दिली. देवगाव येथे विविध ठिकाणी बैठका घेण्यात आल्या. दत्तझिरी येथेही आमदार बच्चू_कडू यांनी भेट दिली. तेथे नागरिकांशी तसंच संत अलमस्त बाबा यांच्याशी संवाद साधला. कॅन्सर उपचारासाठी हॉस्पिटल उभारणी करण्याचं आश्वासन यावेळी आमदार बच्चू_कडू यांनी दिलं.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू_कडू यांचे मतदारसंघात झंझावाती दौरे सुरू आहेत. धामणगाव गढी येथे त्यांनी दौरा केला. नंतर स्वच्छता पुरस्कार प्राप्त देवगाव येथे भेट दिली. देगाव येथे विविध ठिकाणी बैठका घेण्यात आल्या. यावेळी सरपंच रेखा गजानन येवले प्रामुख्याने उपस्थित होत्या. नुकताच देवगाव ग्रामपंचायतीला दोन कोटीचा निधी आमदार बच्चू_कडू यांच्या प्रयत्नाने मिळाला आहे. हा निधी प्राप्त करून दिल्याबद्दल आमदार बच्चू_कडू यांचे आभार मानलेत. येथून हा ताफा दत्तझिरी येथे पोहोचला. दत्त मंदिरात संत अलमस्त बाबा यांचे दर्शन आमदार बच्चू_कडू यांनी घेतले. अलमस्त बाबांनी येथे कॅन्सर हॉस्पिटल व्हावे आणि रुग्णांचा मोफत उपचार व्हावा याकरिता पाच एकर जमीन देण्याचे म्हटले आहे. यावर आमदार बच्चू_कडू यांनी भविष्यात दत्तझिरी येथे कॅन्सर हॉस्पिटल उभारू याकरिता टाटा आणि जे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत मुंबईतले त्या डॉक्टर्सला इथे बोलावू आणि कॅन्सरचा निशुल्क हॉस्पिटल येथे उभारू. त्याचप्रकारे शेगाव संस्थामध्ये ज्या प्रकारे दोन्ही वेळ जेवणाची व्यवस्था असते ती व्यवस्था सुद्धा भविष्यात दत्तझिरी येथे होणार, याकरिता प्रयत्न करण्याचं आश्वासन बच्चू_कडू यांनी दिलेत.
संस्थान दत्तझिरीला भेट दिली आहे. एकूणच बाबांचे विचार, संत अलमस्त बाबा यांनी काय म्हटलं त्यांना जाणून घेऊया. या क्षेत्रामध्ये कॅन्सरचं हॉस्पिटल होण्यासंदर्भामध्ये चर्चा झाली आणि काय बोलले जाणून घेऊया.
संत अच्युत महाराजांनी जसं हार्टचं म्हणजे हॉस्पिटल उभं केलं, त्याच धर्तीवर एक कॅन्सर हॉस्पिटल त्यांच्या या पाच एकरामध्ये उभं राहावं. एका संतांच्या या भूमिकेचं निश्चितच आपण आम्ही आदर करतो आणि संतांच्या खऱ्या भूमिका ह्या वंचितांच्या बाजूनं असं असेल, जिथं कमी आहे तिथं संत आहे. ह्या संत भूमीमध्ये कॅन्सर हॉस्पिटल व्हावं हे त्यांचं स्वप्न आहे. आम्ही निश्चितच त्याचा प्रयत्न करू. एखाद्या मोठ्या ट्रस्टला, टाटाला आम्ही आमंत्रित करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून त्यांचं स्वप्नही पुरं होईल आणि लोकांची सेवा पण होईल. मला वाटतंय बरेचदा मंदिरात गेल्यानंतर लोक मंदिराच्या भिंती बांधून मागतात किंवा मंदिर बांधून मागतात, पण आपण म्हणतोय का अलमस्त बाबाची ही भूमिका निश्चितच या राष्ट्राला अधिक मजबूत करणारी आहे, अधिक सेवा देणारी आहे आणि त्यांना मी नतमस्तक होतो. त्यांनी आता आम्हाला तेलाचा डबा पण दिलेला आहे आणि
काहीतरी म्हटलंय आपल्याला की आपण काहीतरी विघ्न येणार आहे म्हणून असं
आणि
तेल जडे विघ्न तेल जडे विघ्न.
काहीतरी वाटलं तर काय होतं?
तेल.
विघ्न टळे आणि विजयाचा आशीर्वाद पण त्यांनी दिला. मी त्यांना नतमस्तक.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न त्यांनी सांगितलं की ज्या प्रकारे शेगावचं संस्थान आहे, संत गजानन महाराज तिथे जेवण देतात भक्तांना, अन्नदान
त्या इथे अन्नदान सुरू करावं अशी त्यांच्या भूमिका आहे. निश्चितच हे दोन्ही गोष्टी आपण प्रयत्न करू.
एकूणच अलमस्त बाबा यांचा आशीर्वाद घेऊन आमदार बच्चू_कडू यांचा विजय होणार आणि अलमस्त बाबांनी सुद्धा म्हटलं आहे की सत्याचा विजय होतो, म्हणून हा सत्याचा विजय येणारा चार जूनला होणारच या प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. पुढे टेंबूर सोन्याला आपण सभेला चाललो आहे. टेंभूर सोन्याला आमदार राजकुमार पटेल यांच्या नेतृत्वात एक मोठी सभा, जनसभा आयोजित होत आहे. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता नंतर अमरावती येथे चार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी कॅमेरामॅन अजय काकडेसोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, दत्तझिरी.